महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील मांडवा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आवास गावात गुरुवार बावीस मे रोजी सव्वा नऊ वाजता भांडणाच्या रागातून चाकू, सुरा, तलवारीसह राणे कुटुंबावर सशस्त्र हल्ला झाला. यामध्ये धर्मेंद्र नंदकुमार राणे वय छत्तीस, राहणार राणेआळी आवास यांचा मृत्यू झाला. तर विवेक नंदकुमार राणे, विश्वास नंदकुमार राणे आणि करुणा नंदकुमार राणे या तिघांना गंभीर जखमी करण्यात आलं. त्यांना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर या सशस्त्र हल्ला आणि खून प्रकरणी देवेंद्र लक्ष्मण म्हात्रे, अंकित अशोक राणे, शुभम संतोष पाटील, वैभव लक्ष्मण म्हात्रे, पूनम देवेंद्र म्हात्रे आणि सिया देवेंद्र म्हात्रे या सहा जणांवर गुन्हा दाखल करून या पाच जणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विवेक नंदकुमार राणे वय चौतीस आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या फोर व्हीलर गाडीमध्ये पावसाचं पाणी जात असल्याने त्यांच्या घरासमोरील शेडमध्ये ती लावत होते. यावेळी संशयित देवेंद्र लक्ष्मण म्हात्रे, अंकित अशोक राणे, शुभम संतोष पाटील, वैभव लक्ष्मण म्हात्रे, पूनम देवेंद्र म्हात्रे आणि सिया देवेंद्र म्हात्रे यांनी चाकू, सुरा आणि तलवारीसह तेथे येऊन शिवीगाळ करून मागील भांडणाचा मनात राग धरून भांडणास प्रारंभ केला. यातील संशयित आरोपी वैभव म्हात्रे आणि अंकित राणे यांनी फिर्यादी विवेक नंदकुमार राणे यांचा भाऊ विश्वास नंदकुमार राणे वय बत्तीस यास पकडून ठेवून संशयित आरोपी देवेंद्र म्हात्रे यांनी त्यांच्या छातीमध्ये चाकू भोसकून खून केला. तसंच फिर्यादी विवेक नंदकुमार राणे यांचा भाऊ विश्वास धर्मेंद्र या सोडवण्यास गेले असता संशयित आरोपीत शुभम पाटील याने विश्वास यास पकडून अंकित राणे याने ठारच मारतो असं बोलून त्यांच्या छातीत देखील चाकू भोसकला. फिर्यादी विवेक नंदकुमार राणे यांना वैभव म्हात्रे यांनी पकडून संशयित आरोपी सिया म्हात्रे यांनी त्यांच्या पाठीमागे कमरेवर सुरा मारला. त्यावेळी त्यांची आई तिला पकडण्याकरता आली असता पूनम म्हात्रे हिने विवेक नंदकुमार राणे यांच्या आईच्या मानेवरून सुरा मारून गंभीर दुखापत केली. या सशस्त्र हल्ला आणि खून प्रकरणी जिल्हा रुग्णालयात दाखल जखमी विवेक नंदकुमार राणे यांनी रुग्णालयातच मांडवा पोलिसांकडे दाखल केलेल्या तक्रारीनुसार मांडवा पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयित आरोपींना सत्वर अटक केली आहे. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई यांनी सांगितले. संपूर्ण घटनेनंतर आरोपीवर गुन्हा दाखल झाला असून त्यांना सायंकाळी पाच वाजता अलिबाग सत्र न्यायालयात हजर केले होते. सदर आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.